नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, S D publication या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ माझ्यासाठी खूप खास आहे, कारण की S D publication या चॅनलवरती शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाले आहे. त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार, त्याबद्दल thank you. आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, मी सुद्धा व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घेत असते. तुम्हाला प्रत्येक प्रश्न हा अचूक आणि सविस्तर माहिती देण्यासाठीच मी प्रय नेहमी प्रयत्न करत असते. शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत आणि बघता बघता बघा व्हिडिओ बनवतानाच आता एकशे एक सबस्क्रायबर पूर्ण झाले आहेत, त्याबद्दल सर्वांचे thank you. आणि S D publication या चॅनलवरती मी परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे टॉपिक्स तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करते. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमचा सपोर्ट हा नेहमी कायम असाच असू द्या. तर कुणाच्या यशामध्ये तरी माझ्या व्हिडिओमध्ये पडलेली थोडीशी भर ही माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीसुद्धा प्रामाणिकपणाने अभ्यास करा आणि S D publication या चॅनलवरतील व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर आपण वळूयात आजच्या टॉपिक्सकडे. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक आहे विद्यार्थी मित्रांनो jivshastra. या अगोदरही आपण jivshastra या टॉपिक्सवरती महत्त्वाचे पॉईंट्स घेतलेले आहे. आता आपण त्यावरती प्रश्न बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण कितीही अभ्यास जरी केला आणि प्रश्नांचा सराव नाही केला तर आपल्याला परीक्षेमध्ये एकतर वेळेची अडचण येते किंवा आपल्याला प्रश्न लवकर कळत नाही, त्यामुळे आपल्याला प्रश्नांचा सराव करणे गरजेचे आहे. तर आजच्या व्हिडिओतील पहिला प्रश्न आहे, मोतीबिंदू रिकामी जागा यातील दोषामुळे होतो. या ठिकाणी आपल्याला चार ऑप्शन्स दिले आहेत, त्यापैकी जर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर येत असेल तर त्या प्रश्नाचे उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे आहे आणि माझ्यासोबत तुम्ही ही पूर्ण प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. आणि कमेंट शेवटी, व्हिडिओच्या शेवटी मला कमेंटमध्ये तुम्ही सांगायचे आहे की तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत. तर हा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बुलढाणा जिल्हा निविदा संख्या या परीक्षेमध्ये विचारलेला आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मोतीबिंदू हा नेत्रभिंग या दोषामुळे होतो. तर मोतीबिंदू हा जो आजार आजार आहे तो नेत्रभिंग या दोषामुळे होतो. त्यानंतरचा दुसरा जो प्रश्न आहे, दाताचा रक्तपिती रोग म्हणजेच काय? तर दाताचा रक्तपिती रोग म्हणजेच स्कर्वी होय. तर दाताचा रक्तपित्ती रोग म्हणजेच काय? तर स्कर्वी. तर या ठिकाणी तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे की स्कर्वी हा जो रोग आहे हा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो? नोट डाऊन करून घ्यायचा आहे प्रश्न. स्कर्वी हा जो रोग आहे तो कोणत्या जीवन
आणि या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे आहे.
त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, डायलिसिस उपचार कोणत्या आजारात करतात? तर डायलिसिस जो उपचार आहे तो उपचार हा मूत्रपिंड आजारावरती करतात. ज्या व्यक्तींना मूत्रपिंडाचे आजार असतात त्यांच्यासाठी डायलिसिस हा डायलिसिस करावे लागतात.
त्यानंतरचा चौथा प्रश्न आहे, रिकामी जागा यामध्ये डी हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते. तर कोणत्या जीवनसत्वामध्ये या ठिकाणी आपल्याला ऑप्शन्स दिले आहे गव्हाचा मैदा, गाईचे तूप, कार्डिलिव्हर ऑइल व आंबा व फणस. तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन्सपैकी रिकामी जागा यामध्ये डी जीवनसत्वाचे भरपूर प्रमाण आढळते, तर कार्डिलिव्हर ऑइल यामध्ये डी जीवनसत्व जास्त प्रमाणामध्ये असते. तर त्यानंतरचा पाचवा प्रश्न आहे, या प्रश्नाचे उत्तर आहे डी जीवनसत्व भरपूर प्रमाणात कशात असते, तर कार्डिलिव्हर ऑइलमध्ये असते. तर या ठिकाणी आपला पाचवा प्रश्न आहे, पेपेन हे औषधद्रव्य खालीलपैकी कोणत्या फळापासून काढले जाते? तर या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, पेपेन हे औषधद्रव्य पपई या फळापासून काढले जाते. लक्षात ठेवण्यासाठी सोपे आहे, पेपेन पपई, पेपेन हे औषधद्रव्य पपई या फळापासून काढले जाते. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करू शकतात? तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिले आहे तांबड्या पेशी, पांढऱ्या पेशी, हिरव्या आणि निळ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तांबड्या आणि पांढऱ्या ह्या दोनच पेशी आहेत. तर त्यापैकी पांढऱ्या पेशी ह्या रोगजंतूंचा प्रतिकार करतात, म्हणून पांढऱ्या पेशींना सैनिकी पेशी असे देखील म्हणतात. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, jivshastra या टॉपिक्सवरती मी यावर या अगोदरही व्हिडिओ बनवलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये मी डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे आणि एक्सप्लेनेशनसुद्धा दिलेले आहे. या व्हिडिओ अगोदर तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर तो व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्हाला हे हे प्रश्न सोडवायला खूप सोपे जाणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे सातवा, नर मानवाची लिंग गुणसूत्रे कोणती? तर यामध्ये काय प्रश्न विचारलेला आहे, नर मानवाची लिंग गुणसूत्रे कोणती? तर नर मानवाची लिंग गुणसूत्रे ही एक्स वाय असतात आणि महिलांमध्ये ही एक्स एक्स हे लिंग गुणसूत्रे असतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, गंडमाळा गायटर म्हणजेच रिकाम जागा या ग्रंथींना आलेली सूज होय. हा प्रश्न भंडारा शहर पोलीस दोन हजार अकरामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. तर गंडमाळा गायटर म्हणजेच रिकाम जागा या ग्रंथींना आलेली सूज. तर या प्रश्नाचे उत्तर आहे थायरॉइड. गंडमाळा गायटर म्हणजेच थायरॉइड या ग्रंथींना आलेली सूज होय. लक्षात ठेवायचं आहे थायरॉइड. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती ग्रंथी डायबिटीज या व्याधीशी संबंधित आहे? तर खालीलपैकी कोणती ग्रंथी आहे, लिव्हर आहे किंवा पॅनक्रियाज, थायरॉइड आणि ॲड्रिलिन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, पॅनक्रिज या ज्या ग्रंथी आहे या डायबिटीज या व्याधीशी संबंधित आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे पॅनक्रिज.
त्यानंतरचा दहा नंबरचा प्रश्न आहे, ग्लुकोमिया हा जो रोग आहे तो खालीलपैकी कोणत्या अवयवास होतो? तर ग्लुकोमिया हा जो रोग आहे हा डोळे या अवयवाला होत असतो. लक्षात ठेवायचं आहे, डोळे. ग्लुकोमिया हा जो रोग आहे तो खालीलपैकी कोणत्या अवयवास होतो? तर डोळे या अवयवाला होतो. त्यानंतरचा अकरा नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? प्रश्न नीट वाचायचा आहे, परीक्षेमध्ये काय प्रश्न दिलेला आहे किंवा नाही. तर खालीलपैकी कोणता हा पचन संस्थेचा भाग नाही? तर जठर आहे, लहान आतडे आहे, यकृत आहे, परंतु फुफ्फुस हे पचन संस्थेचा भाग नाही. फुफ्फुस हे काय कार्य करते? तर हे आपल्याला श्वसन नलिकेशी संबंधित फुफ्फुस हे आहे. त्यानंतरचा बारा नंबरचा प्रश्न आहे, स्वादुपिंडात खालीलपैकी कोणते स्राव स्रवतात? तर या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे. इन्सुलिन किंवा सोमॅटोट्रोपिन, इन्सुलिन किंवा पित्तरस किंवा सोमॅटोट्रोपिन, पित्तरस, इन्सुलिन व थायरॉक्झिन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे, तर हे जे दोन स्राव आहे हे स्वादुपिंडामध्ये स्रवतात. कुठले? तर इन्सुलिन आणि सोमॅटोट्रोपिन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी लोहाची गरज असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पेसमेकर हे रिकामी जागा विकार असलेल्या रुग्णांसंबंधित वापरले जाते. तर पेसमेकर हे हृदयाचा विकार असलेल्या व्यक्तींसाठी वापरले जाते. तर त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कांदा कापताना डोळ्यातून पाणी येते कारण कांद्यातून अमोनिया हा वायू बाहेर पडतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, प-, खूप परीक्षेमध्ये विचारला जाणारा आणि रिपीट होणारा हा प्रश्न आहे की कांदा कापताना डोळ्यात पाणी का येते? कारण की त्यामध्ये अमोनिया नावाचा घटक असतो. त्यानंतरचा सोळा नंबरचा प्रश्न आहे, एड्सचा वापर कोणत्या मार्गाने होत नाही? इथे सुद्धा तुम्ही बघू शकता, प्रश्न नीट वाचायचा आहे. एड्सचा वापर कोणत्या मार्गाने होत नाही? तर एड्सचा वापर हा एड्स बाधित व्यक्तीच्या वस्तूंच्या वापरामुळे होत नाही. तर असुरक्षित लैंगिक संबंध, दूषित रक्ताद्वारे, एड्स बाधित मातेकडून तिच्या बाळास, हे जे तीन कारणे आहे या तीन कारणामुळे एड्स हा पसरू शकतो, परंतु एड्स बाधित व्यक्तीच्या वस्तू वापरल्याने एड्स होत नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मोठ्या प्रमाणात तहान लागणे, भूक लागणे, वारंवार लघवीला होणे आणि वजन कमी होऊन थकवा येणे ही लक्षणे रिकामी जागा या रोगाची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर द्यायचे आहे. तुम्हाला पाच सेकंद वेळ आहे की जन्मजात दोष आहे किंवा मूत्रपिंडामध्ये बिघड आहे किंवा मधुमेह हा रोग झालेला आहे किंवा कर्करोग हा रोग झालेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तहान लागणे, भूक लागणे, वारंवार लघवीला होणे आणि वजन कमी होऊन थकवा येणे ही मधुमेहाची लक्षणे आहेत. या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे मधुमेह. त्यानंतरचा अठरा नंबरचा प्रश्न आहे, क जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो? तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचे आहे की क जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो. तर तुमच्यासाठी पाच सेकंदाचा वेळ आहे. रातांधळेपणा, पेलाग्रा, त्यानंतर बेरीबेरी आणि स्कर्वी. तर विद्यार्थी मित्रांनो, जो मी सुरुवातीला तुम्हाला प्रश्न विचारला होता की स्कर्वी हा जो रोग आहे हा कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो, तर क जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. तर परीक्षेमध्ये एक तर परीक्षेमध्ये प्रश्न तोच आहे, परंतु विचारण्याची पद्धत ही वेगळी असते की स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे क जीवनसत्वाच्या अभावी कोणता रोग होतो, तर या प्रश्नाचे उत्तर आहे स्कर्वी. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, बी सी जी ही रोगप्रतिबंधक लस रिकामी जागा या रोगावरती वापरतात. तर बी सी जी ही जी लस आहे ती क्षय या रोगावरती वापरतात प्रतिबंधक लस म्हणून. तर त्या यासाठी तर या ठिकाणी तुमच्यासाठी दुसरा प्रश्न आहे की बी सी जीचा फुल फॉर्म काय आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पोलिओ या रोगामुळे शरीराच्या कोणत्या भागास इजा होते? तर विद्यार्थी मित्रांनो, पोलिओ हा जो रोग आहे हा शरीराच्या कोणत्या भागास इजा करतो, तर मज्जासंस्था. तर पोलिओ या रोगामुळे शरीराच्या मज्जासंस्था या भागास इजा होते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, मानवी शरीरातील स्नायूंचे वजन शरीराच्या वजनाच्या रिकामी जागा टक्के एवढे असते. तर विद्यार्थी मित्रांनो, मी परत तुम्हाला एकदा सांगते की हा व्हिडिओ बघण्या अगोदर तुम्ही या अगोदर या अगोदर मी बनवलेला जीवन jivshastra या टॉपिक्सवरची कन्सेप्ट क्लिअर होतील तो व्हिडिओ तुम्ही अगोदर बघा, त्यानंतर तुम्हाला हे प्रश्न खूप सोपे वाटणार आहे. तर मानवी शरीरातील स्नायूंचे वजन शरीराच्या वजनाच्या किती टक्के असते, तर एकूण एकोणचाळीस टक्के एवढे मानवी शरीराच्या वजनाच्या एकोणचाळीस टक्के मानवी शरीरातील स्नायूंचे वजन असते. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, प्रथिने सर्वात जास्त खालील कोणत्या अन्नपदार्थात असते? तर आपल्याला चार ऑप्शन दिले आहे, त्यापैकी सर्वात जास्त प्रथिने हे कोणत्या अन्नपदार्थामध्ये आहे हे आपल्याला सांगायचे आहे. डाळी, शेंगदाणा, सोयाबीन आणि अंडे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सर्व प्रथिने सर्वात जास्त सोयाबीन या अन्नपदार्थामध्ये असतात. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, व्हायरोलॉजी कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहे? तर व्हायरोलॉजी हा जो अभ्यास आहे तो विषाणू या अभ्यासाशी संबंधित आहे. विद्यार्थी मित्रांनो, जीवाणूंमुळे होणारे रोग आणि विषाणूंमुळे होणारे रोग यावरती मी अगोदर व्हिडिओ बनवलेला आहे आणि त्यावरती ट्रिक्स सांगितलेली आहे, जेणेकरून तुमच्या ते व्यवस्थित लक्षात राहील. परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला जसे सोपे जाईल त्या पद्धतीने आपण या ठिकाणी तुम्हाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD Publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतर तुम्हाला कुठल्या टॉपिक्सवरती व्हिडिओ पाहिजे आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये तुम्ही कळवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय प्रश्न आहे, व्हायरोलॉजी कोणत्या अभ्यासाशी संबंधित आहे? तर व्हायरोलॉजी ही विषाणू या अभ्यासाशी संबंधित आहे. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, खालीलपैकी कोणते उदाहरण प्रोटोझोआ या संघ प्रकारात येत नाही? येत नाही विचारलेलं आहे कोणतं खालीलपैकी, तर हायड्रा, अमिबा, प्लास्मो प्लाझ्मोडियम, त्यानंतर युग्लिना. तर यापैकी आपल्याला असे उदाहरण सांगायचे आहे जे प्रोटोझोआ या संघ प्रकारात येत नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे हायड्रा. हायड्रा हे जे आहे ते प्रोटोझोआ या संघ प्रकारात येत नाही. त्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे, खालीलपैकी कोणता पक्षी सस्तनी गटातील आहे? तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिले आहे. तर या ठिकाणी आपल्याला ऑप्शन दिलेले आहे कबूतर, शहामृग, पेंग्विन, वटवाघूळ. तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे व वटवाघूळ. खालीलपैकी वटवाघूळ हा पक्षी सस्तनी गटामध्ये येतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, लिंबू संत्रा हे रिकाम जागायुक्त फळ आहे. तर या प्रश्नाचे उत्तर सर्वांना यायलाच हवे विद्यार्थी मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर काय आहे? तर सायट्रिक ॲसिड हे लिंबू संत्रायुक्त फळ आहे. या ठिकाणी आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी ॲसिटिक ॲसिड, आम्ल, सल्फ्युरिक ॲसिड असे दिलेले आहे, परंतु लक्षात ठेवायचं आहे लिंबू संत्रा हे सायट्रिक ॲसिडयुक्त फळ आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रक्तातील कोणता घटक वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? तर खालीलपैकी heparin, R B C, W B C आणि कोलेस्ट्रॉल यापैकी कोणता असा घटक आहे जो की वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे कोलेस्ट्रॉल. तर रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढल्याने हृदयरोग होण्याची शक्यता वाढते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मानवी शरीरात सर्वात लांब हाड कोणते? तर मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कुठले आहे?
तर ते आहे मांडीचे हाड. आणि त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला एक प्रश्न विचारलेला आहे की मानवी शरीरातील सर्वात मजबूत हाड कुठले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे आहे. तर या प्रश्नाचे उत्तर काय आहे या ठिकाणी? मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कुठले आहे? तर मांडीचे हाड आणि त्याला फिमर असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मुडदूस हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावी होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या असे प्रश्न परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात. तर मुडदूस हा जो रोग आहे तो ड जीवनसत्वाच्या अभावी होतो, डी जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता रोग अन्न प्रदूषणामुळे होत नाही? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मधुमेह हा जो रोग आहे तो अन्न प्रदूषणामुळे होत नाही. त्यानंतरचा एकतीस नंबरचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, निकटदृष्टीता हा दोष कोणत्या भिंगाच्या सहाय्याने दूर करता येतो? तर निकटदृष्टीता हा जो रोग आहे तो अंतर्वक्र या भिंगाच्या सहाय्याने दूर करता येतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोवळ्या सूर्यकिरणांमुळे मानवी त्वचेस कोणते जीवनसत्व मिळते? तर कोवळ्या सूर्यकिरणामुळे मानवी त्वचेस ड जीवनसत्व मिळते आणि ड जीवनसत्वाच्या अभावी कुठला रोग होतो? तर मुडदूस हा जो रोग होत असतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, स्पायरोगायरा काय आहे? तर हा खूप सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, स्पायरोगायरा हे शैवाल आहे. तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, डी एन एचे सविस्तर रूप काय आहे? तर डी एन एचा फुल फॉर्म काय आहे? आपल्याला सविस्तर रूप म्हणजेच काय, तर डी एन एचा फुल फॉर्म काय आहे असे विचारले आहे. तर तर या ठिक तर या ठिकाणी डी एन ए म्हणजेच काय, तर डीऑक्झिरायबोज न्यूक्लिक ॲसिड. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, वनस्पतीच्या पानांमध्ये हिरवा रंग कशामुळे येतो? तर वनस्पतीच्या पानांमध्ये हिर हिरवा जो रंग आहे तो हरितद्रव्यामुळे येतो. तर वनस्पतीच्या पानामध्ये हिरवा जो रंग आहे तो हरितद्रव्यामुळे येतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, पेशीच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतात? तर पेशीच्या अनियंत्रित वाढीस कर्करोग असे म्हणतात. जसे की the uncontrol growth of tissue, tissue म्हणजेच काय तर पेशी, पेशींच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतात तर कर्करोग असे म्हणतात. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रिकामी जागा या नावाचे डास चावल्याने हत्तीरोग होतो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, क्युलेक्स या नावाचे डास चावल्याने हत्तीरोग होतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे अडतीस नंबरचा, रिकामी जागा हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो. तर कुठला जो घटक आहे, पेशीभित्तिका आहे किंवा पेशीपटल, पेशीरज आणि केंद्रक, तर यापैकी पेशीभित्तिका हा घटक सेल्युलोजचा बनलेला असतो. त्यानंतरचा एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, डॉट्स ही कृती योजना कोणत्या रोगाशी संबंधित आहे? आपल्याला आपल्याला ऑप्शन्स दिले आहे एड्स, रेबीज, क्षय आणि पोलिओ.
तर यापैकी क्षय या रोगाशी संबंधित आहे डॉट्स ही कृती. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मानवी रक्तातील पाण्याचे प्रमाण किती? तर मानवी रक्तातील पाण्याचे प्रमाण हे नव्वद टक्के एवढे असते. विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये येणारा हा प्रश्न आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, प्लेग कोणत्या प्राण्यामुळे पसरतो? तर प्लेग हा जो रोग आहे तो उंदीर या प्राण्यामुळे पसरत असतो. प्लेग हा जो रोग आहे हा उंदीर या प्राण्यामुळे पसरतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मल्टी ड्रग थेरपी ही कोणत्या रोगाविरुद्धची औषधोपचार पद्धती आहे? तर मल्टी ड्रग थेरपी ही कुष्ठरोग या रोगाविरुद्धची औषधोपचार पद्धती आहे. लक्षात ठेवायचं, या प्रश्नाचे उत्तर आहे कुष्ठरोग. त्यानंतरचा त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, दात व हाडे यांचे प्रमुख घटक कोणते आहे? तर दात व हाडे यांचे प्रमुख घटक आहे कॅल्शियम व फॉस्फरस. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचे उत्तर आहे. त्यानंतरचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, मानवी त्वचेचा महत्त्वाचा घटक कोणता? तर मानवी त्वचेचा महत्त्वाचा घटक आहे तर मेलॅनिन नावाचा घटक आहे. मानवी त्वचेचा महत्त्वाचा घटक कोणता आहे? तर मेलॅनिन नावाचा घटक. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, चयापचय क्रियेतील बिघाडामुळे कोणता रोग होतो? तर चयापचय या क्रियेतील बिघाडामुळे मधुमेह हा रोग होतो. हा प्रश्न लक्षात ठेवायचा आहे. चयापचय क्रियेतील बिघाडामुळे मधुमेह हा रोग होतो. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आणि मधुमेह या रोगाची लक्षणे काय आहे? तर मोठ्या प्रमाणात तहान लागणे, भूक लागणे, वारंवार लघवीला जाणे, वजन कमी होऊन थकवा येणे ही मधुमेह या रोगाची लक्षणे आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, तर स्वाईन फ्लू आजार कशामुळे होतो? तर स्वाईन फ्लू हा जो आजार आहे तो एच वन एन वन या विषाणूमुळे होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, बर्ड फ्लू, तर तुमच्यासाठी प्रश्न क्रमांक चार आहे, ब्ल बर्ड फ्लू याचा विषाणू काय आहे? तर त्या प्रश्नाचे उत्तर मला तुम्ही कमेंटमध्ये द्यायचे आहे. जसा स्वाईन फ्लूचा विषाणू काय आहे तर एच वन एन वन, तर त्याचप्रमाणे बर्ड फ्लूचा विषाणू कुठला आहे तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, मलेरिया आजारावर कोणत्या औषधांचा वापर करतात? तर क्वानाइन या औषधाचा वापर मलेरिया आजारावरती करतात. पुढीलपैकी कोणती सवय आरोग्यास घातक आहे? तर यापैकी आपल्याला चार सव चार ऑप्शन दिले आहे, त्यापैकी कोणती जी सवय आहे ती आरोग्यास घातक आहे? तर फास्ट फूड खाणे ही सवय आरोग्यास घातक आहे. त्या बाकी योग्य वेळी आय व्यायाम करणे ही सवय चांगली आहे. त्यानंतर दात घासणे व नियमित आंघोळ करणे हे सुद्धा आरोग्यास घातक नाही. त्यानंतर शिळे अन्न टाळणे ही सुद्धा चांगली सवय आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, रिकामी जागा या प्राण्याला कान नसतात. आपल्याला ऑप्शन दिले आहे बेडूक, सरडा, साप आणि पाल. तर या प्रश्नाचे उत्तर आहे साप या प्राण्याला कान नसतात.
त्यानंतरचा पुढचा आणि या व्हिडिओतील शेवटचा प्रश्न आहे की रिकामी जागा ही कीटकभक्षी वनस्पती आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे घटपर्णी ही जी वनस्पती आहे ती कीटकभक्षी आहे. तर विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये आपण एकूण पन्नास प्रश्न बघितलेले आहे. तर त्यापैकी तुमचे किती प्रश्न बरोबर आलेले आहेत ते मला तुम्ही कमेंटमध्ये सांगायचे आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटत असेल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आज SD publication या चॅनलला शंभर सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सर्वांचे मनापासून परत एकदा आभार. Thank you so much.